नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आणि कालचा हा जर दिवस म्हटलं तर करमाळा तालुक्यासाठी काळा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की काल उजनी धरणामध्ये जे कुगाव ते कळाशीपर्यंत प्रवास करणाऱ्या लान्समधून प्रवास करणाऱ्या 6 व्यक्तींचा, त्यामध्ये 2 बालकांचा समावेश, असे 6 जणांचा त्यामध्ये म्हणजे दुर्दैवी अंत झाला किंवा ते अद्यापपर्यंत ते सापडलेले नाहीत, अशा प्रकारची एक आता सध्याची आपल्याला बातमी मिळते. परंतु सध्या आपण करमाळा उपजिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी उभा आहोत. तुम्ही माझ्या मागे पाहत असाल तर हे जे आहेत हे सर्व तरुण रावगाव येथील आहेत आणि रावगावमधील एका 17 वर्षाच्या मुलावर आता सध्या 4 वाजता वीज पडून त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्याचं सध्या पाहता त्याचं नाव जयदीप बापू पवार असं त्याचं नाव समजतं. तो रावगाव येथील झोपडपट्टीमध्ये तो राहत होता. तर त्याचं वय 17 वर्ष आणि त्यानं नुकतीच 11वी पास केली होती. तर जे आता काही वेळापूर्वी वादळ, वीज आणि काही प्रमाणात रिमझिम असा पाऊस पडला रावगाव या ठिकाणी, त्यामध्ये जी विजांचा कडकडाट झाला ती वीज जयदीप बापू पवार या मुलाच्या अंगावर पडली आणि त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. त्या मुलाला आता सध्या करमाळा उपजिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी पोस्टमार्टम करण्यासाठी आणलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला अतिरिक्त अशी माहिती समजत आहे की त्याची आई शांता पवार, आजी रुक्मिणी पवार, बहीण श्यामल पवार ही मोठी बहीण आहे आणि त्याचे जे शेजारी राहणारे दत्ता मंडलिक यांनी सर्वांनी मिळून ज्यावेळेस अशा प्रकारची घटना घडली त्यावेळेस त्यांनी तत्परता दाखवत गावातील सर्वच तरुणांनी एकत्र येत तत्परता दाखवत त्या सदरच्या युवकाला जयदीप पवार याला करमाळा उपजिल्हा रुग्णालयात आणलं, परंतु या ठिकाणी तर तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर त्याला दुसरी माहिती पाहिली तर त्याला 2 बहिणी, आजी, आजोबा आणि आई अशा प्रकारचा त्याचा परिवार आहे. तर आपण वारंवार एक विनंती करत आहे की येत्या ह्या काही दिवसांमध्ये ह्या महिनाभरापासून अवकाळी वादळ, अवकाळी पाऊस आणि विजांचा कडकडाट हा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे आपल्या आसपासची असणारी मोठमोठी झाडे ही आपण वेळीच कट करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण की वादळी वाऱ्यामुळे ही झाडं घरावर, अंगावर किंवा आपल्या मालमत्तेवर सुद्धा पडत आहेत. त्यामुळे आर्थिक नुकसान, जीवितहानीसुद्धा होत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जर अशा काही दुर्घटना टाळायच्या असतील तर आपण विशेषतः काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळ्यातून सिद्धार्थ वाघमारे.